एकशे पाच, एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली.
नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या घोषणा झाल्या आणि पंधरा जानेवारीला महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत, त्याच्यावर मतदान होणार आहे. त्यापैकी एक सर्वात महत्वाची आणि महाराष्ट्राचं नाक असलेली महानगरपालिका म्हणजे बीएमसी, मुंबई बृहन्मुंबई महापालिका. या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आजपर्यंत जे जे काही समीकरण होतं, आजपर्यंत जी काही भूमिका होती आणि जेव्हापासून शिवसेना आणि मनसे हे विभक्त होऊन Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे विभक्त झाले होते आणि त्या परिस्थितीनुसार ज्या पद्धतीने मराठी अस्मितेचा विषय हा ऐरणीवर आला होता, पण आज या दोन्ही बंधूंनी हा सगळा वाद मुंबईसाठी वेगळा करून एकत्र येऊन आपल्या प्रचाराचा नारा वाढवण्याचा कार्यक्रम आज महाराष्ट्रात पार पाडून घेतला. वास्तविक स्वरूपात ही मराठी माणसासाठी आजची ही परिस्थिती खऱ्या अर्थाने दुग्ध शर्करा योग आहे की काय असाच प्रश्न निर्माण होतो. कारण की ज्या ठाकरेंनी या मुंबईसाठी आपला ज्या पद्धतीचा संघर्ष लढा, ते प्रबोधनकार ठाकरे असो, बाळासाहेब हृदय हिंद हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे असो किंवा आजचे हे दोन्ही ठाकरे बंधू असो, मुंबईच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रश्नामध्ये, प्रत्येक विषयांमध्ये ज्या पद्धतीने ठाकरेंची एक हातोटी आहे आणि मुंबई हा विषय ठाकरेंशिवाय पूर्ण होत नाही. भले महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाची जरी चाव्या या मुंबईत थांब अडकलेल्या असतील, या सत्ता समीकरणामध्ये मुंबई हा प्रांत, हा हे शहर सगळ्यात महत्वाचं आणि केंद्रस्थानी जरी असेल तर या केंद्रस्थानी असणाऱ्या सत्तेंना, सत्ता चालवणाऱ्यांनाच महत्व येतं, महत्व प्राप्त झालेलं आहे. हे महत्व प्राप्त करत असताना ज्या पद्धतीच्या भूमिका घेत आणि ज्या पद्धतीची रचनात्मक कामाची जी भूमिका ठाकरेंनी दाखवली, प्रबोधनकार ठाकरेंनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्या पद्धतीने मुंबईची मुंबईचा लढा हा कायम आपल्या महाराष्ट्रासाठी एकत्र यावा, मिळावा याच्यासाठी जो संघर्ष उभा केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने मराठी घुसमट या मुंबईतली पाहिली आणि खऱ्या अर्थानं तो मुंबईतला तो लढा खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये मांडला.
बाळासाहेबांनी फक्त मराठी हा विषय मांडला नाही, तर मराठीच्या मराठी अस्मितेसोबत मराठी मराठी अस्मितेसोबत मराठी माणसाचीही मनजोडणी बाळासाहेबांनी चांगल्या पद्धतीने केली. ठेलेवाला, रिक्षेवाला, हाताला जे मिळणार ते काम करणाऱ्या माणसाला धरून शिवसेनासारखं वटवृक्ष उभा केलं आणि प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक स्फूर्ती निर्माण करून त्यांना या राजकीय पदांची, या राजकीय समीकरणांची जो गणित जुळवून दिली. आजही शिवसेन जुने शिवसैनिक मुंबईमध्ये पाहिले तर या गोष्टीची सगळी प्रचिती मिळते. कदाचित आजचे जे मुख्यमंत्री आहेत, जे आज बाळ ठाकरे बंधूंपासून लांब झालेले एकनाथरावजी शिंदे साहेब, तेही अशाच पद्धतीनं निर्म शिवसेनेमध्ये कार्यरत होते. रिक्षा चालकापासून ते मुख्यमंत्री पर्यंतचा प्रवास शिंदे साहेबांनी पाहिला आणि अशाच तळागाळातल्या कार्यकर्त्याला हेरून त्यांच्यातल्या स्फूर्तीला पाहून बाळासाहेबांनी असे अनेक शिवसैनिक निर्माण केले, ज्या शिवसैनिकांच्या जीवावर आज मुंबईमध्ये आपलं राज्य किंवा आपली सत्ता समीकरण स्थापित करण्याना करताना प्रत्येकाला अभिमान वाटतो. मुंबईत जितका मान हिंदी भाषेला नाही त्यापेक्षा काही पटीनं मराठी भाषेला मान आहे. एखाद्या ठिकाणी तुम्ही मराठीत एखादा एखादा पत्ता जर विचारला तर सहजपणे अनोळखी माणूस सुद्धा तुम्हाला योग्य पत्ता सांगतो. त्याचं कारण आहे की बाळासाहेब ठाकरेंनी जी निर्माण केलेली मराठी अस्मिता, आणि याच अस्मितेला घेऊन आज हे दोन्ही बंधू या नगर महानगरपालिकेच्या रणांगणात हा मंगल कलश पर, परत परत पुनर्स्थापित करण्यासाठी सरसावलेत. जरी भाजप, काँग्रेस, एनसीपी यासारखे अनेक घटक पक्ष आज त्यांच्या स्पर्धक म्हणून जरी उभे असतील तरी मराठी अस्मितेचा बाणा आणि मराठी अस्मितेची ग्वाही आज ठाकरे बंधूंसाठी एक वरदान ठरणार आहे. प्रत्येक गुदमरलेला श्वास, प्रत्येक ठिकाणी विभक्त झालेल्या परिस्थितीमुळं विचारात पडलेला शिवसैनिक आणि मनसे सैनिक आता एकत्र येऊन पुन्हा कंबर कसून आपली आपली सत्ता समीकरण किंवा आपला अस्मिता अस्मितेची बांधणी करण्यासाठी एकत्र येणार. त्यासाठी या दोघांनीही खूप मोठी शक्कल लढवली. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये कसल्याही पद्धतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात काहीही घोषणा केलेल्या नाही.
खऱ्या अर्थानं हे जे ही जी काही परिस्थिती आहे ती राजकीय सारीपाटामधली सगळ्यात महत्वाची परिस्थिती असेल. कारण की जर कदाचित जर सत्ता समीकरणाच्या भूमिकेत सत्तेची उमेदवाराची म्हणजे सीट सीट शेअरिंगच्या संदर्भात जर यांनी भूमिका दर्शवली तर त्या पद्धतीनं सामाजिक परिस्थिती ही म्हणजे राजकीय परिस्थिती ही जास्त जागृत होते आणि ही जागृत झालेली राजकीय परिस्थिती तोडाफोडीच्या राजकारणात जास्त रस घेऊ लागते. त्यामुळं या तोडाफोडीच्या राजकारणापासून विरक्त राहण्यासाठी आणि लोकांना संधी न देता आपल्या परीनं परीनं आपल्याला ज्या काही गणितं मांडायची आहेत ती गणिताची मांडणी हे आपल्या परीनं करावी, यासाठी हा घेतलेला निर्णय खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. कारण की काय करायचं सत्ता समीकरणामध्ये सगळ्यांच्या समोर सीट शेअरिंगचं बाजार मांडून काय उपयोग आहे? आम्हाला तर निवडणूक लढवायची, संयुक्त लढवायची, लढ लढवताना कशा पद्धतीने लढवायची आणि कुणाला एबी फॉर्म द्यायचे, ते कशा पद्धतीने कुणाला कुठल्या जागा ठरवायच्या त्या योग्य योग्य वेळी ठरवल्या जातील. आणि विषय दोन बंधूंचा आहे, कोणत्या समीकरणांचा नाहीये. त्यामुळे हा घेतलेला निर्णय कदाचित येणाऱ्या महानगरपालिकेत या दोन्ही बंधूंची सत्ता स्थापन करण्यासाठी खूप निर्णायक ठरणार आहे. आणि वास्तविक पाहता ज्या पद्धतीनं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ठाकरे हा विषय ज्या पद्धतीने मराठी अस्मितेसाठी एक ब्रँड बनला आहे ना, त्या ब्रँडच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुनर्स्थापित करण्यासाठी आणि मराठी माणसाची जी अस्मिता आहे ती परत या मुंबईमध्ये पुनर्स्थापित करण्यासाठी खऱ्या अर्थानं खूप गरजेची आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या दोघांच्या युतीची जी भूमिका आहे त्या युतीच्या भूमिकेत बाकीचे पक्ष किती तकतायत किंवा कशा पद्धतीने यांची उभारणी होते आता येणारा हे पंधरा तारीखच ठरवेल. पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय भूमिका मांडत असताना प्रश्नांचे भडीमार किंवा प्रश्नांची उकल करण्यापेक्षा <coughs> ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या रणांगणात आमच्या सगळ्या समीकरणाची चर्चा होईल असे जेव्हा राज ठाकरे म्हणले तेच खऱ्या अर्थानं या निवडणुकीचं खरं गमक असेल. कारण की वायफट चर्चा ही पत्रकार परिषदेमध्ये करून समी हात हातचे कोली तर दुसऱ्याच्या हातात देण्यापेक्षा आपल्याला काय रणनीती आखायची आहे, आपल्याला कशा पद्धतीनं भूमिका मांडून सर्वसामान्य मराठी माणसाचा आवाज पुन्हा या मुंबईमध्ये बुलंद करायचा आहे ह्याच्यासाठी ती आखलेली रणनीती ही सभेमध्येच पाहायला मिळायला पाहिजे. आणि सभेमधून गरजणारे हे आवाज खऱ्या अर्थानं मुंबईतल्या प्रत्येक परिस्थितीला बदलणारे आवाज असतील.
त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये आज दोन्ही बंधूंनी घेतलेला हा निर्णय आणि जो मराठी अस्मितेचा मंगल कलश जो सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आज फार महत्वाचा आहे, तो आज पुनर्स्थापित करण्यासाठी दोघांनी एकत्र येऊन ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिका परत एकत्र लढवण्याचा जो निर्णय घेतला, अशाच पद्धतीच्या भूमिकेत पुढेही महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या राजकारणात या दोघांनी जर समीकरणं बांधत राहिली तर येणाऱ्या काळात शंभर टक्के ठाकरे पुन्हा महाराष्ट्रात वरचढ होतील आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये जो सर्वसामान्याचा आवाज जो दाबला गेलाय, जो दडला गेलाय, तो पुन्हा एकदा सिंहगर्जनेप्रमाणे बाहेर येऊन सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये एक नवीन समीकरण तयार करतील. याबद्दल आपले काय मत आहे ते कॉमेंट्समधून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.